आषाढी एकादशी निमित्त हॉटेल योगायोग वरुडी फाटा येथे फराळ वाटप. दिनांक सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त जालना संभाजीनगर महामार्ग वरुडी फाटा येथे हॉटेल योगायोग हॉटेलचे मालक राजेंद्र शिंदे यांच्याकडून भाविक भक्तांना सालाबादप्रमाणे फराळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी वरुडीचे सरपंच राधाकिशन शिंदे, उपसरपंच विष्णू शिंदे, बबनराव काकडे, बद्रीनाथ इत्यादी उपस्थित होते.
आज एकादशी निमित्त दरवर्षी प्रमाणे इथं दोन क्विंटल साबुदाण्याचा व के केळ्या केळ वाटपचा कार्यक्रम होतो. तसेच मोठ्या संख्येने सर्व गावकरी मंडळी व तसेच इथं हॉस्पिटलमधले पेशंट लोक व तसेच सर्व सर्व समाज बांधव उपस्थित राहतात व तरी सर्व <clears throat> गा गावकऱ्याचे सर्व गावकरी उपस्थित राहतात. तसेच दरवर्षी कमसे कम पंधरा सालापासून हे नियोजन साबुदाणा वडे असतील, केळं केळी असतील व तसेच इथं हे बघा साबुदाणा चालू आहे लगेच, ते पण गरम गरम दोन क्विंटल हे काय दोन तीन तासाचं काम राहतं. हां, व तसेच आमचे बाप्पा हे दोन शब्द मार्गदर्शन करतील आपल्याला.
आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटपाचं इथं वर्षानुवर्ष हॉटेल योगायोग इथं प्रत्येक आषाढी एकादशीला फराळ वाटप करण्यात येते व सर्व भाविक भक्तांना व मेडिकल कॉलेज इथील रुग्णांना फराळ वाटप करण्यात येते. हॉटेल योगायोगचे मालक राजेंद्र आप्पा शिंदे यांचा हा उपक्रम खूप चांगला आहे. सर्व गावकरी मंडळी इथे फराळ वाटपानिमित्त उपस्थित होते.
व तसेच आमचे गावचे उपसरपंच विष्णुभाया शिंदे हे दोन शब्द बोलतील आपल्याला.
चालू आहे ते. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आणि भरभराटी देऊ हीच मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.